हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। तर चला आज आहे आता आहे ना आठ वाजले वाजता मी व्हिडिओला सुरुवात करते। तर आज भाजी आज भाजीला घरामध्ये काही नाही आहे, तर आज भाजी काय करावं हा मोठा प्रश्न आहे। तर चला आज मी काय भाजी करते तुम्हाला रेसिपी शेअर करते। व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा। आजचा व्हिडिओ दररोजच्या व्हिडिओपेक्षा खूप छान होईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू। हे बघा मी साहित्य पूर्ण भाजून घेतलं आहे, म्हणजे वेळ जाणार नाही आपला। लसूण घेतलं, अद्रक घेतलं, खोबरं भाजून घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, हे ना बाजरीचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे। परत कोथिंबीर घेतली, कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहे। हा आहे ना कांदा आहे चुलीमध्ये भाजून घेतला आहे मी पूर्ण। आणि इकडे आहे ना डाळीचं पीठ घेतलं आहे, हे बघा एक वाटीभर डाळीचं पीठ घेतलं आहे। आता आपण हे ना भजे काढतो ना त्या प्रमाणात हे ना पीठ कालून घ्यायचं आहे। यामध्ये मीठ, मिरची, जी मीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, भज्याच्या पिठासारखं कालून घ्यायचं आहे। खोलच ते कसं का टाकायचं ते। त्यानंतर आहे ना इकडं डाळीचं पीठ घेतलं आहे एक वाटी भरून। तर या डाळीचं पीठ आहे ना आपल्याला भज्यासारखं कालून घ्यायचं आहे। तर मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते। चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा आहे ना लाल तिखट टाकायचं आहे, थोडासा चवीनुसार काळा तिखट टाकायचं आहे आणि धना पावडर टाकली मी एक चमचा। तर आता ना आपण आहे ना हे मिक्स करून घेऊ। थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। मी हातानंच करते, थोडं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे। तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ करायचं आहे। हे पीठ भिजून झालंय। आता मी मसाला आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेते। तर आता मी या मिक्सरच्या भांड्यात आहे ना मसाला वाटून घेणार आहे। कोथिंबीरीच्या काड्या टाकते, कांदा कांदा हा मी चुलीमध्ये भाजून घेतला आहे, लसूण, कढीपत्ता पण टाकते वाटायला। कढीपत्ता वाटला की काही छान चव लागते। कोथिंबीर नाही टाकते मी वाटायला, फक्त काड्याच टाकल्या आहे। आता हे अद्रक आणि खोबरं। तर आता मी हे ना एकदम बारीक वाटून आणते चिकन। तर हे बघा मी अशा प्रकारे वाटून आणलंय बारीक, एकदम चिकन केलंय हे पहा। तर चला आता आपण फोडणी देऊ। तर कढई तापायला ठेवली चुलीवर, थोडं जल तेल आहे ना थोडं जास्त टाकते मी, तीन वागळ्या तेल टाकते।
कढीपत्ता टाकते, एक चमचा जिरे, मोहरी, चांगला मसाला तेल सुटेपर्यंत तळून द्यायचा आहे। हे बघा कढईने छान असं तेल सुटलंय। आता आपण आहे ना याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकणार आहे। दोन चमचे आहे ना अंदाजे बाजरीचं पीठ टाकलंय मी। बाजरीच्या पिठाने आहे ना घट्टपणा येतो आणि चव छान लागते। तळून घ्यायचं इथे पण। त्यानंतर आहे ना आता आपण एक चमचा धना पावडर टाकायची आहे आणि आवडीनुसार काळा तिखट टाकायचं आहे। घरगुती काळा मसाला आहे हा। मस्त असं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचंय। तुम्ही बघू शकता कढईने खूप छान असं तेल सुटलंय हे बघा। तर आता आपण यामध्ये पाणी टाकू, नाही तर मसाला जळून जाईल। रस्सा आहे ना तुम्हाला पाहिजे तसा करायचा, घट्ट पातळ। अ चवीनुसार मीठ, थोडंसं मी पाणी जास्त टाकलंय कारण भाजी शिजायला ना पाणी लागेल ना त्यामुळं। तर आता थोडासा कड येऊन देते आणि मग सोडते। तर चला आता मस्त अशी उकळी फुटली आहे। मी आता थोडे थोडे भजे सोडते, असे सोडायचे सर्व। आता असे सोडून घेते मी। तर अशा प्रकारे ना सोडून झाले आता माझेवाले डुबुकवडे। आता ना याच्यावर झाकण ठेवते पाच मिनिटासाठी आणि शिजू देते। चला तर पाच मिनिटं झाली, आता आपण भाजी उघडून बघू।
हे बघा, मस्त अशी तर्री आली आहे, भाजी पण छान छान अशी शिजली आहे। हे बघा, आपण आता यावरून कोथिंबीर टाकू। तर खाण्यासाठी तयार झाली। वासच इतका छान येतोय ना, तिचा सुगंध असा।
आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कशी वाटली भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते खायला, नक्की करून बघा. धन्यवाद.